स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आणि आज आहे मंगळवार. आज होतं यांचं 15 दिवस झाले यांच्या ऑपरेशनला, तर यांचं आज टाके जे होते ना ते पूर्ण सुकले आहे का नाही ते बघायला जायचं होतं. आणि रुटीन चेकअप जे असते 15 दिवसानंतरचं ते ते पहिल्यांदाच चाललं होतं आम्ही ऑपरेशननंतर. आणि आता बघू आज त्यांचे टाके पूर्ण सुकले का नाही, ऑपरेशन कसं झालं, आज पुन्हा एक्सरे काढणार, जॉईन झालं का व्यवस्थित का नाही, तर सगळं आज माहीत पडणार. आणि जेव्हा आपण हॉस्पिटलला जातो ना तर मनात भरपूर प्रश्न येत राहतात, होणार नाही होणार, कारण का तिथे ना त्या दिवशी ऑपरेशन भरपूर झालेले होते आणि बरेचसे असे काही पेशंट होते जे बाहेरून आलेले, त्यांचे ऑपरेशन बरोबर नव्हते झाले. त्याच्यामुळे आपल्या मनातसुद्धा थोडी म्हणतो ना अशी शंका राहते का झालं असेल का नसेल. तसा त्यांना आराम आहे, त्रास जो होता पहिल्यापेक्षा थोडा कमी आहे, पण चालणं त्यांचं अजूनही त्यांना बराच महिने लागणार आहे चालायला स्पष्ट असे, कारण का एक्सरसाइज करावं लागणार, भरपूर असे आहे जे करावं लागणार आहे. आणि माझ्या इकडे कामं चालू होते आज ना, सगळे एवढे बिझी होते. सानंद सकाळी शाळेत गेला होता. कबीरला कॉलेजमध्ये त्याच्या कॅपराऊंडसाठी जो ऑनलाईन फॉर्म भरतात तो होत नव्हता रजिस्टर. आजची लास्ट तारीख होती म्हणून त्याला कॉलेजला जायचं होतं आणि कॉलेज घरापासून 14 किलोमीटर होतं, तिथे त्याला ते सबमिट करायचं होतं, तर तिथे तो गेला होता. त्याच्यामुळं आज तो हॉस्पिटलला सोबत नव्हता. आणि आमच्यासोबत आम्हाला एक दोन जण तरी पाहिजेच त्यांना उचलायला न्यायला. आणि कसं राहते, धक्का लागला थोडासा, पायऱ्याहून चढ उतार करावं लागतं. तर मग माझ्या भावाला फोन केला, त्याच्याच गाडीनं जाऊ म्हटलं, घरची गाडी जर नेली तर ड्रायव्हर ठेवावं लागतो, त्यांना गाडी आता चालवता येणार नाही सध्या. त्याच्यामुळं मग म्हटलं माझा भाऊ आहे त्याला बोलावलं. आता भाऊ आणि तो म्हणाला मीच येतो, कशाला कोणाला सांगतो, तर तोच आला होता. तो आल्यामुळे भरपूर आधार झाला आम्हाला सगळ्यांना. तर चला आता झाला माझं पटपट तयारी करते मी. जेवण सगळ्यांचे झाले होते, माझंच जेवण राहिलं होतं. तर आता माझं जेवण असंच पटपट केलं मी 5 मिनटात, कारण का टाईम झाला होता. 1 वाजता डॉक्टरांनी बोलावलं होतं आणि तिथे गर्दी खूप राहते. तर आता चला निघायचा टाईम झाला आहे. मी खाली आली आहे, वॉकर समोर ठेवलं आहे, ते वरून येते बघा. यांना असं आणावं लागतं, तर असा उतरताना त्यांना त्रास होता, चढताना तरी ते चढले होते येताना हॉस्पिटलमधून. पण आता हॉस्पिटलमध्ये आता आलो आम्ही, लिफ्ट आहे त्याच्यामुळं बरं राहतं इथे. आणि इथे ना एवढे पेशंट होते ना, असे बघून भीती वाटत होती. काही काही जणांचे पाय असे हेकडे होते, काही जणांचे पायाची जी कटोरी आहे ना तशी वर निघालेली होती. म्हणजे असं बघून ना असं आपल्याला मनात भीती जास्त वाढते कमी व्हायच्या ऐवजी. तर असे पेशंट होते. तर मग डॉक्टरांनी चेकअप केलं, सगळं केलं, त्यांचे टाके पण काढले, त्यांना टाके भरपूर लागले होते.
तरी त्यांना कमीत कमी 10-12च्या वर टाके होते ऑपरेशनचे आणि ते सुकले निघाले. एक्सरे पण काढला. आमचे कमीत कमी तर 5 घंटे गेले हॉस्पिटलमध्ये. तेवढा वेळ त्यांना तिथं उभं राहणं, खालचं वर नेणं, तर हे झालं. तर इथं मॅडम होत्या, त्या सांगत होत्या की कसं हे करायचं, घरी एक्सरसाइज कशी करायची. तर ते पूर्ण त्यांनी कमीत कमी अर्धा घंटा रोजची एक्सरसाइज आहे आणि भरपूर त्यांनी एक्सरसाइजमध्ये सांगितलेले आहे. त्यांनी स्वतः आम्हाला व्हिडिओ काढायला लावला, म्हणजे तुम्ही घरी कशी करायची एक्सरसाइज ते सांगितली. आणि यांना पण स्वतःहून काही करावं लागणार आहे. पाय उचलता आला पाहिजे, चालता आलं पाहिजे. त्यांना खूप त्रास होत होता करताना आणि आम्हाला कसं तरी होत होतं. माझा भाऊ जो आहे त्याला आता कसं तरीच झालं, तर तो साईडनं बसून गेला. आणि खरंच हे सगळं बघून ना आपल्याला मात्र अंधारी आल्यासारखं झालं होतं. आमच्यात दोघं तिघे जे होतो ना, आम्ही त्यांचा त्रास पाहून करताना आम्हाला थोडंसं वाटत होतं, भीती वाटत होती तर जास्त त्रास होत नाही. पण डॉक्टर लोकांना माहीत असतं आणि आपण घरचे असल्यामुळे आपल्याला जास्त काळजी वाटतं. पण डॉक्टर लोकांसमोर असे रोजचे 50 पेशंट जात असणार, त्याच्यामुळे त्यांना माहीत असते पेशंट किती प्रेशर सहन करू शकते काय नाही. आणि डॉक्टरांसमोर बरोबर करतात. त्या मॅडमने इतकं त्यांना त्या जखमेच्या जागेनं इतकं हे केलं की त्यांना खूप त्रास होत होता. मॅडमला म्हणत होते, मॅडम नाही नाही, पण मॅडम म्हणाल्या नाही, काहीच होणार नाही. बरोबर त्यांनी त्यांचे पॉईंट दाबून, बरोबर त्यांची एक्सरसाइज करून आणि अर्धा घंटा मॅडमनी केलं. आता रोज तर आम्ही हॉस्पिटलमध्ये येऊ शकणार नाही आहे, त्याच्यामुळे त्यांनी आम्हाला व्हिडिओमध्ये भरपूर, माझ्याकडे 1 घंट्याची रेकॉर्डिंग आहे, जे मॅडमनी छोटे छोटे भरपूर एक्सरसाइज सांगितले आहे, त्या करायला लावणार आहे. आणि 1 महिन्यानंतर पुन्हा बोलावलं आम्हाला, 1 महिन्यानंतर दुसरी एक्सरसाइज सांगून, जेवढे तुम्ही एक्सरसाइज करा तेवढ्या लवकर तुम्ही चालायला लागणार रेग्युलर. आणि टाके त्यांचे सगळे छान निघाले, मस्त झालं. ते एक टेन्शन होतं, ते नाही झालं. त्यांना पण खूप फ्रेश वाटलं जेव्हा त्यांनी बघितलं त्यांचे टाके सुकले निघाले. आणि जेव्हा मॅडमने एक्सरसाइज केली ना, त्यांना इतकं रिलॅक्स वाटलं ना, जो पाय ते सहज उचलू नव्हते शकत, ते हळूहळू त्यांनी स्वतःहून पाय खाली ठेवला. आणि हळूच म्हणजे त्या मॅडमने इतकं छान समजून सांगितलं ना की त्यांना ते अर्धे रिलॅक्स ते तिथेच झाले. आणि त्यांना त्रास तर होतच होता, साहजिक आहे. एवढं ऑपरेशन आहे झालेलं आणि एवढे टाके लागले असल्यामुळे ते जखम तर राहणारच आहे. तर इथे मॅडम पुन्हा चालताना कशी एक्सरसाइज करायची ते सांगत होत्या. आणि मी सगळ्या एक्सरसाइज त्यांच्या रेकॉर्ड करून ठेवल्या, म्हणजे उद्यापासून आमचं रुटीन राहणार आहे. जेव्हा म्हणजे दुपारचं माझे सगळे कामं झाली का मग त्यांची एक्सरसाइज करून कशी घ्यायची, काही आम्हाला सांगितलं यांच्याकडून करून घ्यायला, काही आम्हाला त्यांना करून द्यावं लागणार आहे. तर ह्या पूर्ण एक्सरसाइज त्यांना करायला लावल्या मॅडमनी, खूप छान पद्धतीने समजून सांगितलं. खरंच डॉक्टरांच्या हाता योग्य जर तुम्हाला डॉक्टर मिळाला ना तर तुम्ही लवकर बरे होता. जर आणि हे बघा, यांची एक्सरसाइज इथे मॅडम पुन्हा सांगत आहे. त्यांनी खूप छान पद्धतीने समजून सांगितलं, जेणेकरून आम्हाला पण सांगितलं काही एक्सरसाइज यांच्या यांच्या कशा करायच्या. त्यांना सांगितलं तुम्ही स्वतःहून ह्या एक्सरसाइज करायच्या, जेणेकरून तुम्ही लवकर बरे व्हाल, लवकर चालायला लागाल. एक महिन्याने आम्हाला बोलावलं. यांचं वॉकर आहे बाहेर ठेवलेलं, बेल्ट घेतला त्यांच्या पायांसाठी, बेल्ट दिला आहे, जेणे पाय स्ट्रेट राहिला तर लवकर बरा होईल. आणि हे बघा, त्यांना पण खूप आज एक्सरसाइज करून थकल्यासारखे झाले होते, पण फ्रेश वाटत होतं त्यांना, कारण का मॅडमनी जे एक्सरसाइज करून घेतलं त्यांनी खूप रिलॅक्स झाले. तर आता इथं माझ्या घरी आल्यानंतर फ्रेश झाली आणि इथं लगेच चहा ठेवला सगळ्यांसाठी. नाश्ता आमचा झालेला होता, कारण सगळ्यांना भुका लागल्या होत्या. आणि इथे चहा झाल्यानंतर अशी काही गडबड झाली माझी, गडबड गडबडमध्ये होऊनच जातं असं, आणि बऱ्याच जणांसोबत होतं जेव्हा आपल्याला काम असतं आणि थोडं. हे बघा, आता इकडे मी चहा पाणी करत बसली, तिकडे चहा नेऊन द्यायला गेली. हे बघा, सगळं दूध उतू गेलं, असं होऊन जातं गडबड गडबडीत. म्हणजे आपण इतकं स्वच्छता केलं होतं मी, आता पुन्हा पूर्ण स्वच्छ करावं लागतं. आता थोडी बसेन म्हटलं, चहा पाणी जरा, आणि नंतर बाकीचे कामं करेल. पण आता हे पूर्ण गॅस दुधाने भरला आहे, आता ते पूर्ण धुवावं लागतं. तर असं होतं. कोणासोबत होते का असं? बऱ्याच जणांसोबत होतं असं, नाही का? चला, आता पूर्ण क्लीन करतो. तर आता माझा गॅस बघा पूर्ण स्वच्छ केला मी. आता थोडंसं मस्त वाटत आहे मला, जेणेकरून आता थोडं बसेल आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी पुन्हा करायची आहे. काम करता करता मला सगळं आवरता आवरता 1 घंटा झाला आहे आणि संध्याकाळचा स्वयंपाक पण लवकर करायचा आहे, जेणेकरून म्हणजे आज संध्याकाळी त्यांची जे एक्सरसाइज आहे सगळं ते करावं लागणार आहे, कारण का 2 टाईम सांगितलं.
असा होता माझा आजचा हॉस्पिटलचा ब्लॉग. तर चला, ब्लॉगला करते मी इथेच एंड. स्वतःची काळजी घ्या, गाडी हळू चालवा, हेल्मेट वापरा. मी प्रत्येकाला सांगते, कारण का मी हेल्मेटचा किती फायदा असतो आपल्याला हे मीच म्हणजे मी कल्पना करू शकते त्याचा किती फायदा असतो. तर जसं मी तुम्हाला सांगितलं, यांचा ॲक्सिडेंट झाला तर हेल्मेट मुळं त्यांचं जे डोक्याचं ॲक्सिडेंट होणार होता तो झाला नाही. तर तो खूप कामाचं असतं हेल्मेट, म्हणून हेल्मेटसुद्धा वापरत जा. आपल्या फायद्यासाठीच काही गोष्टी बनवल्या असतात. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.